सकाळ सकाळ मस्तपैकी दुकान ते उघडून घेतलं. दुकान उघडल्यावर आपलं दुसरं काम असतं झाडून बिडून काढून घ्यायचं, कारण दुकान स्वच्छ दिसलं की गिऱ्हाईक येतो, नाहीतर येत नाही. मग तुमचा भाऊ आज काय करणार आहे माहिती का? आज आपलं तुम्हाला सगळं कॉलेजचं दर्शन करून देणार आहे. आमच्या कॉलेजमध्ये काय आहे काय काय नाही, मस्तपैकी लायब्ररी बिब्ररी, आमच्या कॉलेजची पार्किंग बिर्किंग सगळं तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि आज कॉलेजला जाताना लय दिवसांनी वही बी घेऊन चाललो होतो, नाहीतर मी असंच जायचो कॉलेजला, यायचो हिंडायचो बिंडायचो, अरे वही घेऊन जात नव्हतो. आपल्या विषय दुकानातलं सगळं काम संपून मी आता निघालो होतो कॉलेजला, ती पण चलत. आपल्या बुलेटचं जरा काम होतं म्हणून बुलेटला घरीच आराम दिला, निघालो चलत कॉलेजला. आणि हे आमच्या कॉलेजचं पार्किंग आहे. आता आपले बुलेट लावायचं पार्किंगची जागा, पण आपली काय राणी आली नाही आज, कारण दुकान लागलं होतं तिचं. आता हे आमचं एकदम मस्त एकदम मोठं ग्राउंड आहे, तिथं काही लय मोठा व्हिडिओ झाला नाही. आणि हे आमचं ऑफिस आहे, इथल्याशिवाय आमचं गाव कॉलेजचं पान सुद्धा हलत नाही. आणि इथं तुम्हाला सांगायची गरजच नाही, तुम्हीच कमेंटमध्ये सांगा हे कायसाठी असतं काय असतं. पुढे बरं आणखी लय मोठं आहे, तुम्हीच सांगा म्हणजे कशासाठी ही. आता हे आमचा मैत्री कट्टा, सगळे पोरं येऊन इथंच बसतात आणि गप्पा शप्पा मारत बसतात. आणि हे आमची लायब्ररी, इथं कोणच येत नाही. हं, आमचे पोरं तर कोणी येतच नाही इथं, कारण विशेष आवडतच नाही हो. आणि ही काय हॉल आहे माहिती आहे का, कॉलेजचा कोणता मोठा कार्यक्रम असला की इथं आमचा होतं. हे मोठा हॉल आहे म्हणजे आमचा कॉन्फरन्स हॉल म्हणायला काही हरकत नाही. हे आमचं कॉम्प्युटर लॅब, तुम्हाला कालच मी माझ्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. कॉम्प्युटर लॅब आहे, इथं आम्हाला मस्तपैकी शिकवलं जातं कॉम्प्युटरमध्ये काय काय डोचं डोची करायचं असते. आणि आमच्या असे म्हणायला गेलं तर तीन क्लास आहेत, आणि कोणत्या क्लासमध्ये आमचं लेक्चर होते आमचे आम्हाला माहीत नसते, म्हणून तिन्ही तुम्हाला दाखवलेत, आमचे तिन्ही क्लास आहेत ही. आता बाहेर आलो आणि हे आमच्या फोटोशूटसाठी फक्त, बाकी काय नाही. आम्ही पोरं फक्त इथं फोटोशूट करतात, बाकी काय करत नाही. आता आमच्या कॉलेजची कथा सांगितली, बारीकच कथा आहे, ती तुम्हाला कशी वाटली ती सांगा. आणि आमच्या कॉलेजचं दर्शन कसं झालं ती पण सांगा कमेंटमध्ये नक्की. टाटा बाय बाय. आणि लाईक फॉलो करायला विसरू नका. काय बघता लाईक फॉलो बारीकच बटन दाबायचं, बघ काय नाही का.